विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर आणखीन एक उदाहरण आहे, संख्या मालिकेचं उदाहरण आहे. त्यामध्ये पाचशे अठ्ठ्याहत्तर, पाचशे सत्याहत्तर, पाचशे अडुसष्ट, पाचशे त्रेचाळीस आणि पुन्हा प्रश्नचिन्ह अशा पद्धतीने संख्या दिल्या आहेत. आता या संख्यांचं नीट निरीक्षण केलं असता आपल्या लक्षात येईल की संख्या कमी होत चालली. म्हणजे पाचशे अठ्ठ्याहत्तर आणि पाचशे सत्तर सत्याहत्तर ही तर एक न कमी झाले, म्हणजे हा फरक आपण लिहून काढला तर तो एकचा आहे. पाचशे सत्याहत्तर पासून आपण पाचशे अडुसष्ट पर्यंत जर बघितलं तर संख्या कमी झाल्या. कितीनं कमी झाल्या? वजाबाकी केली तर आपल्या लक्षात येईल नऊ न कमी झाल्या. त्याच पद्धतीनं जर पाचशे अडुसष्ट पासून आपण पाचशे त्रेचाळीस या दोन्हीमधला फरक बघितला, म्हणजे कितीनं कमी झालं हे बघितलं तर आपल्या लक्षात येईल की वजाबाकी ही पंचवीस आहे. आता पुढची संख्या किती येईल आणि पुढचा फरक किती असायला पाहिजे यासाठी आपल्याला काही तर्क करावं लागतील. एक, नऊ आणि पंचवीस या संख्याचं निरीक्षण केलं असता आपल्या लक्षात येईल की एकचा वर्ग, तीनचा वर्ग, पाचचा वर्ग या पद्धतीने फरक आहे. एकचा वर्ग, तीनचा वर्ग, पाचचा वर्ग म्हटल्यानंतर पुढे कितीचा वर्ग असायला पाहिजे तर तो सातचा वर्ग असायला पाहिजे. सातचा वर्ग म्हणजे किती? एकोणपन्नास. म्हणजे पुढची संख्या ही पाचशे त्रेचाळीस पेक्षा एकोणपन्नास लहान असणार आहे. पाचशे त्रेचाळीस मधून जर आपण एकोणपन्नास वजा केले तर आपल्याला उत्तर मिळणार आहे पाचशे सॉरी चारशे चौऱ्याण्णव आणि ते चारशे चौऱ्याण्णव आपल्या पर्याय क्रमांक चारमध्ये दिलेलं आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर चारशे चौऱ्याण्णव पर्याय क्रमांक डी असणार आहे.